नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्रीय कृषी मंत्र्याची लोकसभेत शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा. तर त्यांनी म्हटलं की या ठिकाणी कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान ने संसद प्रश्नकाल में बताया कि खेती में निवेश के लिए बीज, खाद और अन्य आवश्यक संसाधनों की आवश्यकता होती है. पहले किसानों को ऋण प्राप्त करने के लिए साहूकारों पर निर्भर रहना पड़ता था, जिससे वे उच्च ब्याज दरों के बोझ तले दब जाते थे. लेकिन अब भारत सरकार ने किसान क्रेडिट कार्ड की ऋण सीमा तीन लाख से बढ़ाकर पाँच लाख कर दी है. इससे न केवल कृषि बल्कि बागवानी, पशुपालन और मछली पालन जैसे क्षेत्रों में भी निवेश को बढ़ावा मिलेगा. यह निर्णय किसानों की आत्मनिर्भरता को सशक्त करेगा और कृषि क्षेत्र में आर्थिक प्रवाह एवं विकास गति होगा. तर माननीय कृषी मंत्री श्री शिवराजसिंह चौहान यांनी संसदेच्या प्रश्नोत्तराच्या तासात सांगितले की शेतीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी बियाणे, खते आणि इतर आवश्यक संसाधने आवश्यक आहेत. पूर्वी शेतकऱ्यांना कर्ज घेण्यासाठी सावकारावर अवलंबून राहावं लागत असे, ज्याच्यामुळे त्यांच्यावर जास्त व्याजदराचा भार पडत असे. पण आता भारत सरकारने किसान क्रेडिट कार्डची कर्ज मर्यादा तीन लाखावरून पाच लाख केली आहे. यामुळे केवळ शेतीमध्येच नव्हे तर फलोत्पादन, पशुपालन आणि मत्स्यपालन यासारख्या क्षेत्रातही गुंतवणूक वाढेल. या निर्णयामुळे शेतकऱ्यांचे स्वावलंबित्व वाढेल आणि कृषी क्षेत्रातील आर्थिक प्रवाह आणि विकासाला गती मिळेल, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक छोटीशी अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.